नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया तुमच्या पेन्शन योजनेबाबत मोठी बातमी, सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, नवीन पेन्शन प्रणालीतील बदलाबाबत मोठी बातमी येत आहे. CNBC आवाजच्या बातमीनुसार नवीन पेन्शन प्रणालीबाबत सरकारला कोणतीही घाई नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल जवळपास तयार केला आहे. मात्र तो कधी सादर केला जाणार याबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे. असे मानले जाते की सरकारवर अनावश्यक आर्थिक भार न टाकता समिती कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या सुमारे 45 ते 50% पेन्शनची शिफारस करू शकते. 2004 मध्ये सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली. NPS सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीला मान्यता देते. या अंतर्गत तो त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत पेन्शन खात्यात नियमित योगदान देऊन आपले पैसे गुंतवू शकतो. निवृत्तीनंतर पेन्शनच्या रकमेचा काही भाग एकरकमी काढण्याचा पर्याय आहे. तुम्ही उर्वरित रकमेसाठी ॲन्युइटी योजना खरेदी करू शकता. ॲन्युइटी हा विमा उत्पादनाचा एक प्रकार आहे. यामध्ये एक रकमी गुंतवणूक करावी लागेल. हे मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक काढले जाऊ शकते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूपर्यंत नियमित उत्पन्न मिळते. त्याचवेळी मृत्यूनंतर नॉमिनीला संपूर्ण पैसे मिळतात. आता काय होणार आहे? नव्या पेन्शन व्यवस्थेतील बदलांची प्रतीक्षा अजून लांब आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारला NPS आकर्षक बनवण्याची घाई नाही. पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल आहे. काय सूचना आहे? निवृत्तीच्या मूलभूत रकमेच्या 50% पर्यंत पेन्शन सुचवणे शक्य आहे. वायबिलिटी गॅप फंडिंगद्वारे पेन्शनची हमी दिली जाते. वार्षिकीमधील कमतरता केंद्र आणि राज्य सरकारने भरून काढली. महागाई लक्षात घेता राहणीमानाच्या खर्चाने समायोजन केले जाईल. ही समिती आपला अहवाल कधी सादर करणार हे अद्याप ठरलेले नसले तरी सरकारवर कोणताही अनावश्यक आर्थिक बोजा पडणार नाही याची पूर्ण काळजी नवीन पेन्शन प्रणालीत घेतली जात असते. NPS मध्ये बदल करण्यासाठी सरकार योग्य संधीची वाट पाहणार असल्याचे मानले जात आहे. धन्यवाद.